नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannilhade आपल्या farm asset या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे आठ November दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत pimpalgoanbaswatlivekandarate बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती पहिल्या शेडमध्ये दीड लाईन पिकअपची होती, दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरचे लाईन आहे, दोन लाईन आहे आणि ग्राउंडवरती मित्रांनो दोन ते सव्वा दोन लाईनींची आवक फक्त ग्राउंडवरती. आवक मित्रांनो दररोजच्यापेक्षा आज थोडी आवक कमी आहे. बाजारभावात काय परिस्थिती आहे जाणून घेऊ पुढील पाच ते दहा मिनिटात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव एकच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे ट्रॅक्टर आणि पिकअपचे. तर मित्रांनो, आधी ट्रॅक्टरचा व्हिडिओ राहील, त्याच्यामध्ये सरासरी बाजारभाव, हायेस्ट बाजारभाव आणि सुपर क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर पिकअपमधील सरासरी, हायेस्ट, लोएस्ट सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सर्व क्वालिटीचे सरासरीचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपल्या फार्मासेटला कनेक्ट राहा. उद्याच्या येणाऱ्या अपडेटसाठी फार्मासेटला फॉलो करून घ्या. धन्यवाद. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे, साईज कलर चांगली, क्वालिटी पण जबरदस्त आहे. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे सगळी कांद्याची साईज आहे, कलर आहे कांद्याला. काय भाव गेला दादा?
बावीसशे शहात्तर.
शहात्तर, जवळपास पावणे तेवीस रुपये झाला, बावीसशे शहात्तर रुपये. कांदा क्वालिटी जबरदस्त आहे. कुठले आहे माऊली कांदे? बियाणं कोणतं आपले? घर घरचे कांदे आहे का? ओके. सोनजामचा कांदा आहे मित्रांनो, हा क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस एलिजिबल. काय बघायला? सोळाशे चौसष्ट रुपये, एक हजार सहाशे चौसष्ट रुपये. सोनजाम गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. किती आहे? सोळा छप्पन. दूधखेड चांदवड. बर, सुपर क्वालिटी, गुलाबी कलर, मीडियम साईज गावठी कांदा. काय भाव गेले बाबा? एकोणावीसशे चाळीस आहे का? एकोणीस पूर्ण. बरं, एकोणावीसशे रुपये सुपर क्वालिटीमध्ये. कुठले बाबा? कातरगाव, निफाड. बर, बियाणं कोणतं आहे आपले? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, एकोणावीसशे रुपये. ओके, धन्यवाद. लालचा आहे मित्रांनो, लालचा नग, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी, थोडा मोठा मीडियम, पावसाने नुकसान झालेलं माल आहे थोडा. अडीचशे रुपये, अडीचशे गेला ना? बर, मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, कलर क्वालिटी चांगली, उन्हाळ्याचा नग आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? पंधरा,
काय तर मागचे कांदे पाहिले.
पंधराशे रुपये. जरा गावठी कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये गावठी माल आहे पूर्ण, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कलर मध्ये कांदा आहे, खाकी कलर. चाचडगाव का? कुठं आलं दादा?
दिंडोरी पुढं.
किती गेला? एकोणावीसशे पंधरा रुपये. गावठी कांदा आहे, चाचडगाव, तालुका कळवण. मग दिंडोरी तालुका आहे.
तालुका दिंडोरी.
बरं, बियाणं कोणतं आहे आपले?
घरगुतीच आहे.
घरगुती बियाणं. देवठाण. काय भाव गेला?
पंधराशे बावन्न रुपये. देवठाणचा कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. देवठाण वानारेचा गावठी कांदा आहे मित्रांनो. पुढं सुपर क्वालिटीमध्ये गावठी मिस. किती गेला माऊली?
सतरा पंचावन्न.
सतरा पंचावन्न. कुठले कांदे?
वनारा.
वनाऱ्याचे कांदा आहे सतराशे पंचावन्न रुपये, एक हजार सातशे पंचावन्न. कांदा क्वालिटी बघू शकता. एकोणावीसशे एकतीस. देवठाण, तालुका दिंडोरी. देवठाणचा कांदा आहे एकोणावीसशे एकतीस आहे ना? बरं, एकोणावीसशे एकतीस रुपये. ओके, धन्यवाद. डांग सौदाण्याचा कांदा आहे मित्रांनो, खानदेश मधला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डांग सौंदाणे, सुपर क्वालिटी, डबल पत्ते, एकदम वाळलेला खळखळीत, अजून पण पत्ती बाजू राहिली त्याची, मॉइश्चर धरेल नाही कांद्याने. काय भाव गेले माऊली? तेवीसशे एक रुपये, दोन हजार तीनशे एक रुपये. डांग सौंदाणे खानदेश. बियाणं कोणतं आहे आपल्याच? घरगुती. ठीक. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? दोन हजार. कुठले कांदे? कोळवाडी, निफाड कोळवाडी. बर
आपल्या चॅनलला काय
बरं बरं दोन हजार रुपये. ठीक आहे, दोन हजार रुपये झाला. बियाणं कोणतं आहे आपलं दादा?
हे ओम गायत्री.
ओके, धन्यवाद. चला, तेरा सत्तावीस गोल्टा क्वालिटी मित्रांनो, तेराशे सत्तावीस रुपये. क्वालिटी बघू शकता, एक हजार तीनशे सत्तावीस रुपये. गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, बोरवनचा कांदा आहे. किती गेला दादा? सोळाशे चौदा रुपये गावठी, सोळा चौदा. बोरवन, तालुका दिंडोरी. कोशिंबे किती गेला हो?
चौदा सत्तर.
चौदा सत्तर रुपये, एक हजार चारशे सत्तर. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. काय भाव गेला?
सतरा चाळीस.
सतरा चाळीस.
चाळीस.
चिंचखेडचा आहे का? बरं, सतराशे चाळीस रुपये, एक हजार सातशे चाळीस. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, जबरदस्त क्वालिटीमध्ये, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस आहे, डबल पत्तीमध्ये, सुपर क्वालिटी, हायेस्ट आहे आजचं. किती गेला?
सव्वीसशे.
बावन्न, साडे सव्वीस रुपये, दोन हजार सहाशे सव्वीस रुपये, बावन्न रुपये, सव्वीसशे बावन्न, सव्वीसशे बावन्न रुपये. कुठले माऊली?
कोणाची वर केला.
कनाशी वरकडा. बियाणं कोणतं आहे आपले?
परसाद.
प्रसादचं बियाणं. ठीक आहे, सव्वीसशे बावन्न रुपये आजचा आहे. हा पण गावठी माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस. चोवीस पंचवीस. कुठले? तालुका कळवण. करंबेळचा कांदा आहे, चोवीसशे पंचवीस रुपये, दोन हजार चारशे पंचवीस. हा पण गावठीमध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये. किती गेला? सोळाशे चाळीस रुपये, ॲव्हरेज क्वालिटी सोळा चाळीस. पिंपळगाव बसवंतचा कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, साडे सोळाशे रुपये, साडे सोळा. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी मीडियम साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? नव्वद, सतरा नव्वद, एक हजार सातशे नव्वद रुपये. कुठले कांदे? पालखेड. ठीक.
किती गेला?
चौदा.
नव्वद. नव्वद आहे का? चौदाशे नव्वद रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी चौदाशे नव्वद रुपये. बेड पंधरा पंचवीस सव्वा पंधरा रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये मित्रांनो, उंबरखेडचा कांदा आहे. Quality medium size average quality. मग गोळा साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो सगळा. कॉल कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी पंचावन्न प्लस. कुठला कांदा? कुठले नाही का? बर, पिंपळगावचा कांदा आहे मित्रांनो, गोळा साईज मध्ये. काय बघायला दादा?
तेवीसशे दोन रुपये.
तेवीसशे दोन रुपये. Super quality two thousand three hundred two rupees, तेवीसशे दोन रुपये. गोळा साईज मित्रांनो सगळा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? पिंपळगाव. सुरगाणा गावठी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता गावठी. किती गेला दादा? अठराशे. गाव सुरगाणा. बर, अठरा किती? पुरा अठरा आहे. ठीक, अठराशे रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मध्ये कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पिंपळगाव बसवंत. गवळी साहेब काय गेले आज? सोळाशे एक रुपये, एक हजार सहाशे. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. चिंचखेड किती गेला माऊली? पंधराशे रुपये. चिंचखेड ना? बर. खाद आहे मित्रांनो चोपडी, क्वालिटी बघू शकता खादीची. काय बघली दादा खाद? पाचशे पंधरा. ठीक आहे, पिंपळगाव बसलं. एक हजार गोल्टी मित्रांनो, एक हजार रुपये. बेडची गोल्टी क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी एक हजार. बावीसशे एक रुपये. सुपर क्वालिटी, सुपर क्वालिटी मित्रांनो, गोळा साईज माल आहे, क्वालिटी बघू शकता. बावीसशे एक ना? बावीसशे एक बेड. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो गावठी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. काय बघेला?
चोवीसशे चोवीस.
चोवीसशे चोवीस रुपये, दोन हजार चारशे चोवीस रुपये. बेंदीपाडाचा कांदा आहे मित्रांनो, दोन हजार चारशे चोवीस रुपये पावती. दादा बियाणं कोणतं आपलं?
पर्सन.
प्रसादचं. ठीक आहे, दोन हजार चारशे चोवीस. होणार आहे गावठी कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये थोडा डागी माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटी येईल याची. किती गेला दादा?
तेराशे डबल बी.
तेरा एक्कावन्न. कुठले?
हा म्हणा रे.
बरं, वनारे तेराशे एक्कावन्न, साडे तेराशे. मित्रांनो ॲव्हरेज क्वालिटीमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. किती गेला दादा?
बर, त्र्याहत्तर. बर, सोळाशे त्र्याहत्तर. ओके, चालेल, चला. सोळा एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर काहीतरी जाईल. क्वालिटी बघू शकता, माल चांगला आहे. सुपर क्वालिटीमध्ये गावठी कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज याची सगळी पन्नास पंचावन्न प्लस साईज येईल. क्वालिटी चांगली आहे. गुलाबी कलरमध्ये डबल पत्ती कांदा आहे. साईज पंचावन्न प्लस. किती गेला दादा?
एकवीसशे.
एकवीसशे रुपये.
एकवीसशे शेहेचाळीस.
शेहेचाळीस, एकवीसशे एक्केचाळीस, एकवीसशे एक्केचाळीस, दोन हजार एकशे एक्केचाळीस रुपये, two thousand one hundred forty one. Quality बघू शकता मित्रांनो. कुठले दादा?
वट्टाबारी.
कळवण.
सुरगाणा तालुका.
सुरगाणाचे आहे का? बरं, बियाणं कोणतं आहे आपले?
गुलाबी एलोरा.
ओके. गावठी कांदा आहे, सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. साईज बघू शकता, साईज पंचेचाळीस पन्नास मीडियम साईजमध्ये. निकडोळचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एकोणावीस किती? दोन, एकोणावीसशे दोन रुपये, one thousand nine hundred two rupees, एकोणावीसशे दोन रुपये. बाबा कुठले कांदे? निकडोळ. बर, निकडोळचा कांदा. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. हा कांदा क्वालिटी बघू शकता. साईज याची पंचेचाळीस पन्नास प्लस साईज येईल. साकोरे. काय बघायला माऊली?
चौदाशे.
चौदाशे रुपये. ठीक आहे, साकोऱ्याचा कांदा आहे, चौदाशे रुपये. काय परिस्थिती आहे आजची कांदा परिस्थिती कसं काय?
काय परिस्थिती, एवढा दिवस ठेवून जर त्याला जर मार्केट नसलं, काही नसलं तर काय भार आता कम से कम तीन हजार साडेतीन हजार रुपये तरी जायला पाहिजे होता.
आहे तीच पहिले जात होते या बाबत. बरोबर आहे, या एवढं नुकसान होऊन.
एवढं नुकसान होऊन.
बरोबर, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. टोकळे साहेब नमस्कार.
राम राम.
काय भाव गेले आज?
चौदाशे नव्वद.
चौदाशे नव्वद रुपये. डोकळे साहेबांचा कांदा आहे मित्रांनो, चौदाशे नव्वद रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, पंधराशेला दहा कमी. काय परिस्थिती आहे आज?
हो, नमस्कार.
आज चांगली बरी आहे तिच्या. सतराशे साठ. कुठले कांदे?
काय लाखलगाव.
लाकलगावचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सतराशे साठ रुपये. बियाणं कोणतं होतं काका आपलं?
प्रशांत बिया नाही.
किती टक्के राहिलं मग कांदा शिल्लक?
काय अजून तीन चार गाड्या भरते.
ओके, चालेल, चला. सतरा साठ. दादा किती गेला आपला? दोन हजार सत्तर. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, डबल पत्ती मध्ये गुलाबी कलर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज सगळी पन्नास पंचावन्न. बियाणं कोणते दादा आपलं?
आपलं प्रसाद गुलाबी.
प्रसाद गुलाबीचं बियाणं आहे, दोन हजार सत्तर रुपये झाला. कुठले?
बरं.
गोराळ्याचे. ओके. सतराशे एक रुपये. कुठला आहे कांदा? खेलदरीचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे मीडियम साईज मध्ये. ठीक.
सतराशे ऐंशी.
सतराशे ऐंशी रुपये, अठराला वीस रुपये कमी. कांदा क्वालिटी पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, सतराशे ऐंशी. कुठले दादा कांदे?
शिरसाना.
शिरसाण्याचे. ओके. सोळाशे साठ रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सोळाशे साठ रुपये गेला, एक हजार साठ सहाशे साठ रुपये. कुठले दादा कांदे? शिरसाण्याचे कांदे. बरं, सोळाशे साठ रुपये. किती गेला दादा?
सतराशे बावन्न.
सतरा बावन्न. कुठला आहे कांदा? खेरवाडी. बियाणं कोणते दादा आपलं? नाही सांगता.
सोळा सत्तावन्न.
सोळाशे सत्तावन्न रुपये. कुठला कांदा आहे?
वने. बर, ओके, चालेल. किती गेला दादा?
सोळा बावन्न.
सोळा बावन्न, साडे सोळाशे रुपये. कांदा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
ओने ओने.
वने. बियाणं कोणतं आहे आपलं?
आपले बेलाच आहे.
बेलाचं बियाणं. ठीक. काय भाव गेला हो काका? दोन हजार एक्कावन्न रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे पन्नास प्लस साईज आहे सगळे कांद्याची. बियाणं कोणते काका? कुठले कांदे? ओढा. बर, तेराशे शहाण्णव, चौदाशे जवळपास. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, गोल्टापेक्षा थोडा मोठा येईल. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? तेराशे रुपये. मीडियम ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, डागे माले. काय भाव गेले दादा?
दादा, सतराशे तीस रुपये गेले. काय दोनशे क्विंटल कांदा स्वस्त गेलाय. काय सांगा, उळय गेले. उळय पाच दहा किलो उळय गेले.
काय झालं?
खेरवाडी खेरवाडी राणा पोपट लागली.
खेरवाडीचे कांदे सर, काय झालं नेमकं?
नेमकं सांगितलं भाऊ, काय सांगायचं आता?
कमी झाले कांदे, भाव कमी जाऊ राहिले भाऊ.
काय आता फसू राहिलोय, फसलो आहे मी पहिला माल देऊन. काय सांगायचं, एवढा ठेवला नाही मी, एवढा शेवढा ठेव ठेवला शेवटला.
हा का? शंभर क्विंटल विकला सातशे आठशे नी.
हा, काय सांगायचं आता, हे आलं.
बर,
हा काय
ठीक आहे. आता लाल कांद्याचं उळं टाकलं होतं का उन्हाळ्याचं?
नाही नाही, आम्ही लाल कांदे नाही होते आम्ही उन्हाचं.
मग खराब झालं पावसानं, आता परत टाकलं.
दहा दहा किलो खराब झालंय, टाकलंय.
ठीक आहे, संघर्ष आपल्या वाट्यालाच आहे, बरोबर आहे का नाही?
हा, मग आता काय करणार?
ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, गोळा साईज आहे सगळी. साईज आहे पंचावन्न प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. काय भाव गेले काका?
एकवीस पंचवीस.
एकवीसशे पंचवीस रुपये. कुठले कांदे?
रुई रुई.
रुईदारंगाव. बियाणं कोणतं यायचं?
बियाणं नाही सांगता ना.
बरं, ठीक आहे. एकवीसशे पंचवीस रुपये, सुपर क्वालिटी. सोळाशे बावन्न रुपये, साडे सोळाशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साडे सोळाशे रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, साडे सोळाशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? नांदूर मधमेश्वर. ठीक. गोल्टी मित्रांनो अकराशे एक रुपये गेले. कांदा क्वालिटी बघू शकता, गोल्टी सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, बावीसशे अकरा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, दोन हजार दोनशे अकरा रुपये. पिंपरीचा आहे, रवळस पिंपरीचा कांदा, क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
घरगुती.
ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे, कांदा क्वालिटी बघू शकता. किती गेला दादा आज? एकवीसशे रुपये. कुठला कांदा आहे आपला? नांदुर्डीचा कांदा आहे, एकवीसशे रुपये गेला. सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं दादा आपलं? काय परिस्थिती आज कांदा मार्केट कसं काय? थोडं बरं आहे सरासरी. ओके. पवन दादा किती गेला आज? बावीसशे अकरा. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो, टॉप गेला आज बावीसशे अकरा रुपये. पिंपरी नात करते काय? नाही ना? काय गेला?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कलर आहे कांद्याला डबल पत्ती मध्ये. कांदा क्वालिटी बघू शकता. किती गेला दादा? कुठले कांदे? देवपूरचा कांदा आहे, एकवीसशे रुपये. आणि गोल्टीचे किती लागले?
हजार रुपये.
एक. ओके, धन्यवाद. हा, तेवीसशे पस्तीस रुपये, two thousand three hundred thirty five, तेवीसशे पस्तीस रुपये.
तेवीसशे पस्तीस.
कांदा क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे सगळा. कुठले दादा कांदे?
खानगाव तडी.
खानगाव थर्टी. बियाणं कोणतं आहे आपले?
येलोरा.
येलोराचं बियाणं. ठीक, धन्यवाद. साडेसतराशे रुपये हा गेला मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, साडेसतराशे रुपये. कुठले माऊली? नांदूर मधमेश्वर. ठीक.
दोन हजार पाच रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, two thousand five rupees. Medium size मध्ये, कलर डबल पत्तीमध्ये, टू थाउजंड फाईव्ह रुपीज. कुठले काका कांदे? नांदूर. बर, किती गेला हो दादा?
दोन हजार एक.
दोन हजार एक रुपये. कुठले कांदे?
मांजरी.
पिंपळनेर, तालुका साक्री. बर, दोन हजार एक रुपये, two thousand one rupees. Medium size मध्ये गरवा कलर. ठीक. दोन हजार पासष्ट रुपये. गोळा साईज मध्ये मित्रांनो, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस आहे. दोन हजार पासष्ट रुपये. गाव मांगी तुंगी. किती गेले काका? सोळाशे, पूर्ण सोळाशे रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, सोळाशे रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? नांदूर. काय हो गेले हो दादा? बाराशे शहात्तर. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, पावणे तेरा रुपये जवळपास गोल्टामध्ये बाराशे शहात्तर. कुठले? मुखेड. काय गेली गोल्टी?
अकरा नव्वद.
अकरा नव्वद. ठीक. काय गेली हो दादा गोल्टी?
बारा एक्याण्णव.
हा, एक्क्याण्णव, बाराशे एक्क्याण्णव रुपये गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये.
बारा एक्याण्णव.
कुठले?
दरेगाव.
हा, तालुका कळवण.
दरेगाव. कळवण.
बर, पंधराशे नव्वद रुपये मित्रांनो, थोडा डागी माल आहे, क्वालिटी बघू शकता. पंधराशे नव्वद रुपये, एक हजार पाचशे नव्वद. कुठले कांदे? मांगी तुंगीचा कांदा आहे, पंधराशे नव्वद रुपये.